आपण पाहतात विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूज. आमचे मुख्य संपादक उद्धव फंगाळ यांनी दिलेल्या माहितीनुसार मेहकर शहरातील नामवंत व सुप्रसिद्ध वकील ॲडव्होकेट विनोद नरवाडे साहेब यांची विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूजने मुख्य संपादक उद्धव फंगाळ यांनी खास मुलाखत घेतली. यावेळी वेगवेगळ्या विषयांवर ॲडव्होकेट विनोद नरवाडे साहेब यांनी अगदी अभ्यासपूर्ण उत्तरे दिली. तर माजी आमदार संजय रायमुलकर साहेब यांचा पराभव होणं म्हणजे हे मेहकर मतदारसंघाचे दुर्दैवच म्हणावं लागेल. एवढा सरळ माणूस, चार साडेचार हजार कोटीचा विकास मेहकर मतदारसंघात आणि सदैव लोकांच्या सुखदुःखात असणारा माणूस यांचा पराभव होणे म्हणजे हे मेहकर मतदारसंघाचे दुर्दैवच मानावं लागेल, असं ॲडव्होकेट विनोद नरवाडे यांनी सांगितले. येणाऱ्या नगरपालिका निवडणुकीत मेहकर नगरपालिकेवर शिंदे शिवसेना पक्षाचा झेंडा फडकेल असा आत्मविश्वास सुद्धा त्यांनी व्यक्त केला आहे. तर वेगवेगळ्या विषयांवर सुद्धा ॲडव्होकेट विनोद नरवाडे यांनी अभ्यासपूर्ण प्रकाश टाकला.
नमस्कार, आपण पाहतात विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूज. मी उद्धव फंगाळ, माझे सहकारी कार्यकारी संपादक योगेश सौभागे. आमच्यासोबत मेहकर शहरातील वकील आहेत विनोद भाऊ. विनोद भाऊ नरवाडे वकील आहेत, एक चांगले वकील आहे. मेहकरच्या न्यायालयामध्ये एक सामाजिक कार्यात बी त्यांचा नेहमी सहभाग असतो आणि एक राजकारणात सुद्धा त्यांचं एक चांगलं काम आहे. आपण मेहकरची विधानसभा निवडणूक आणि येणाऱ्या नगरपालिकेच्या निवडणुकीसंदर्भात आपण त्यांच्याकडून काही गोष्टी जाणून घेऊया. वकील साहेब नमस्कार.
नमस्कार साहेब.
तुमचं विदर्भ चॅनल सत्यजितमध्ये स्वागत आहे.
खूप खूप धन्यवाद साहेब.
विधानसभेच्या निवडणुका झाल्या नुकत्याच, तुम्ही महायुतीचे उमेदवार संजय रायमुलकर साहेब यांचं काम केलं आणि त्यांना यश आलं नाही, काय सांगाल त्याच्याबद्दल?
हो साहेब. साहेब, आता आपण जर बघितलं राजकारणात हार जिथे चालूच असणार आहे, परंतु आपण जर आता बघितलं की व आमचे जे नेते आहेत माननीय रायमुलकर साहेब, हे आतापर्यंत तीन वेळेस विधानसभेचे उमेदवार म्हणून गेलेले आहेत आणि आपण या मतदारसंघात जर बघितलं तर आमच्या साहेबांनी जवळपास साडेचार हजार कोटी रुपयांचं इथे काम केलेलं आहे. आणि ते काम करत असताना आता लोकांचं म्हणणं, राजकीय जे विचार असतात एकमेकावर कुरघोडी करणं, हे करणं, अपयश येणं नाही येणं, हा भाग वेगळा, परंतु लोकांना असं जर बघितलं आपण की लोकांनाच विकास हवा नाही, कारण की साहेबांचं काम आता आपल्याला दिसून राहिलं.
हो हो
ज्या ज्या वेळेस साहेब निवडून आले त्यावेळेस सरकार वेगवेगळ्या म्हणजे साहेब सत निवडून आल्यानंतर सत सत्तेत कधी नव्हते, सत्तेत सहभागी नसल्यामुळे त्यांना कधी निधी मिळाला नाही आणि विकासही झाला नाही.
नव्हते, बरोबर. विकास होत नव्हता, निधी मिळत नव्हता, बरोबर.
आणि या मतदारसंघाचं दुर्दैव समजतो मी की इतका सरळ मार्गी माणूस त्यांना मिळाला आणि आतापर्यंत त्यांनी बघितलं की म्हणजे सत्तेत नसताना सुद्धा त्यांनी एवढा मोठा निधी आणला आणि मतदारसंघाचा विकास केलेला होता.
हम्म. हम्म. हम्म.
आणि ज्यावेळेस सत्तेत गेले आणि सत्तेत सत्तेतून त्यांनी स्वतःच्या बळावरती आमचे केंद्रीय नेते माननीय प्रतापराव जाधव साहेब यांच्या मदतीने माननीय मुख्यमंत्री साहेब एकनाथरावजी शिंदे साहेब यांना वेळोवेळी मतदारसंघाच्या विकासाबद्दल सांगून इथला जो अनुशेष आहे तो भरून काढण्याबद्दल त्यांनी वेळोवेळी त्यांना माहिती दिली आणि त्या आधारावर माननीय एकनाथजी शिंदे साहेबांनी सुद्धा या मतदारसंघावर विशेष प्रेम करून साडेचार हजार कोटी रुपयांचा निधी इथे उपलब्ध करून दिला.
हम्म.
आणि काम प्रगती पथावर असताना मला तरी असं वाटतं की इथल्या लोकांना विकास नाही हवा.
बर.
जर त्यांना विकास हवा असता तर त्यांनी एकमुखाने साहेबांच्या पाठीमागे राहून त्यांना याच्यापेक्षा जास्त लीड दिला असता.
हम्म. बर. तुम्ही प्रचारामध्ये सोबत होते.
हो
साडेचार हजार कोटीचा किंवा चार हजार कोटीचा विकास हा साधा विषय नाही.
हो हो
एवढा का दोन दोन तालुक्यासाठी एवढी मोठी रक्कम येणं म्हणजे काय साधा विषय नाही.
हो हो
मग जनतेनं विश्वासाला महत्त्व दिलंच नाही, म्हणजे विकासाला, जनतेनं विकासाला महत्त्व दिलंच नाही असं तुम्हाला म्हणायचं का?
हो हो हो
दुसरा विषय, एक पंधरा वर्षापासून एक नेतृत्व करून जे लोकांच्या सुखादुःखात काम करणारा माणूस आणि एक दीड दोन महिन्यात आलेले उबाठाचे उमेदवार, एवढा मोठा फेरबदल होणे याच्याबद्दल कसं म्हणतात?
साहेब आता तुमच्या समोर आहे या मतदारसंघाचं दुर्दैव म्हणा लागेल की वरती ज्याची सत्ता आहे ते त्याच्या विरोधात ते दुसऱ्या उमेदवाराला निवडून देतात आणि नंतर विकास विकासाच्या मागे ते धावत राहतात आणि म्हणतात की आम्हाला विकास हवा होता.
हम्म.
अरे तुम्हाला जर विकास हवा होता तर तुम्ही जो जो उमेदवार आहे, जो सत्तेत येणारा उमेदवार आहे त्याच्या पाठीशी तुम्ही राहायला पाहिजे.
हम्म.
ऍक्च्युली या मतदारसंघाचं दुर्दैव मी ते असं म्हणतो.
तुम्ही राष्ट्रवादीमध्ये होते अगोदर, राष्ट्रवादीचे जिल्हा उपाध्यक्ष होते तुम्ही, आता शिवसेनेमध्ये आले तुम्ही, शिंदे शिंदे पक्षामध्ये.
हो, हो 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 हो
या दोन्ही पक्षाचं काम करण्याचा फरक काय वाटला तुम्हाला?
साहेब आता म्हणजे माझे आई वडील हे सुरुवातीपासून राष्ट्रवादी या पक्षाचं काम करतात आणि काम करत असताना सरकार जर या पक्षाचं असलं तरी मतदारसंघात तितक्या ताकदीने इथे कधी नगरपालिका असो किंवा विधानसभा असो याच्यामध्ये राष्ट्रवादीला कधी प्रतिनिधित्व मिळाले नाही, प्रतिनिधित्व मिळालेलं नाही.
यश आले नाही, यश आले नाही. हां,
आणि त्याच्यानंतर काम करत असताना मी बघितलं की बुवा मी समजा रायमुलकर साहेबांना काम करताना बघितलं, आमचे नेते खासदार केंद्रीय मंत्री साहेब प्रतापराव जाधव साहेबांना सुद्धा बघितलं. आणि काम करत असताना साहेब आपण जर आता बघितलं की ज्यावेळेस भाजपचं जे सरकार आलं त्या सरकारमध्ये जाधव साहेबांना केंद्रीय मंत्री म्हणजे भारत देशाचं प्रतिनिधित्व करण्यासाठी मिळालं साहेब.
हं. बरोबर
आणि त्याच्यासोबत आता आपण जर बघितलं तर समजा आताही सध्या भाजपचं सरकार आलेलं आहे, याच्यामध्ये जर रायमुलकर साहेबांना विजय जर मिळाला असता तर निश्चितच ते कॅबिनेट मिनिस्टर झाले असते.
बरोबर.
आणि आपणही कुठेतरी बाबा समाजाचा, आता मी जसं वकिली क्षेत्रात काम करतो तर वकिली क्षेत्रात काम करत असताना आपल्या हातून कुठेतरी समाजाचं समाजाचं जे देणं असते त्याचं कुठेतरी ऋण असते ते फेडताना आपल्यापासून त्यांना काहीतरी मिळालं पाहिजे. या हिशोबाने मी काम करत असताना मी बघितलं की आता जर समजा रायमुलकर साहेब कॅबिनेट मिनिस्टर वगैरे झाले असते तर त्यांनी निश्चितच जो निधी ते फक्त आमदार असताना आणला होता याच्या दहापट त्यांनी निधी आणला असता आणि मतदारसंघाचा कायापालट केला असता. परंतु साहेब मी हे मतदारसंघाचं दुर्दैव म्हणतो की ज्याचं सरकार येते त्याला निवडून आण त्याला न निवडून आणताना ते विरोधात निवडून आणतात.
तुम्हाला एक राजकीय वारसा आहे, म्हणजे आई बाबा वगैरे तो तुमचे राजकारणामध्ये आहेतच, ते बी नाहीतच समजा ते.
हो आहे. हो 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 हो
आता नगरपालिकेच्या निवडणुका येत आहेत, तुम्ही शिवसेना पक्षाचं काम करता, एक प्रभागामध्ये म्हणा किंवा नगराध्यक्षपदी जसं आरक्षण येईल तसं, म्हणजे तुम्ही ज्या प्रभागात राहता त्या प्रभागात कसं आरक्षण पडेल किंवा त्याच्यावर, किंवा नगराध्यक्ष कसं आरक्षण पडेल त्याच्यावर तुमची मानसिकता आहे की बा शिवसेनेला तुम्हाला तिकीट द्यायला पाहिजे.
हो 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 नाही साहेब, मी माझा व्यवसाय जो आहे तो वकिली आणि मला मी माझ्या व्यवसायातच चा उत्तम रीतीने काम करतो आणि माझा पूर्ण फोकस तिकडेच आहे. राजकारणात काम करत असताना मला इथे मी बघितलं की बो केंद्रीय नेते आमचे जे जाधव साहेब आहेत त्यांना काम करताना बघितलं आणि आपला एक सर्वसामान्य भूमिपुत्र एवढ्या मोठ्या पदावरती गेला. त्याच्यानंतर आता रायमुलकर साहेब आहेत, तेही मोठ्या पदावर जाण्याचे चान्सेस आहेत आणि आपणही त्यांच्यासोबत राहून कुठेतरी समाजाचं ऋण फेडावं एवढंच माझं मत होतं. मला कुठलंही इलेक्शन लढायचं नव्हतं.
जर शिवसेनेनं आदरणीय केंद्रीय मंत्री प्रतापराव जाधव साहेब आणि डॉक्टर संजय रायमुलकर साहेब यांनी जर तुम्हाला संधी दिली, तुम्ही निवडणूक लढणार का?
माझी तशी साहेब साहेब पक्ष जो निर्णय ठेवेल किंवा आमचे जे नेते निर्णय घेतील ते निर्णयाच्या पुढे जाण्याचा तर मी विचार करणार नाही.
म्हणजे तुमची मानसिकता आहे.
नेते जे निर्णय घेतील, कारण की पक्ष निर्णय घेतो किंवा नेते तिथले निर्णय घेतात.
बर
मी सर्वसामान्य कार्यकर्ता आहे आणि मी आल्यानंतर मी बघितलं की बुवा माझ्या अगोदर भरपूर जण जे आहेत की ते सक्रियपणे काम करतात, त्यांना सुद्धा न्याय मिळाला पाहिजे. आपण जर बघितलं एकनाथ शिंदे साहेब यांनी मुख्यमंत्री पदाची शपथ घेतली, त्याच्यानंतर ज्यावेळेस खासदार सर्व निवडून आले त्यावेळेस त्यांच्या चिरंजीवांना असं सर्वांना वाटलं होतं की शिंदे साहेबांच्या मुलाला कुठेतरी मंत्रिपद वगैरे मिळेल, परंतु एकनाथजी शिंदे साहेबांनी सुद्धा माझा जो सक्षम उमेदवार आहे आणि जो लायक आहे आणि त्या पदाला न्याय देईल अशा उमेदवारालाच ते पद मिळालं पाहिजे, त्याला कॅबिनेट मिनिस्टर बनवलं गेलं पाहिजे, हे धोरण ठेवलं आणि त्याच्यानुसार त्यांनी आपले जे आहेत जाधव साहेब यांना त्यांनी एवढं मोठं पद दिलं. तर साहेब मी त्याच विचारावरती भारावून गेलेलो आहे की जो काम करेल त्याला संधी मिळाली पाहिजे, जो सक्षम आहे त्याला संधी मिळाली पाहिजे आणि त्या पद्धतीने ते काम झालं पाहिजे.
बरोबर बरोबर. आमदार साहेब निवडणूक हरले म्हणजे महायुतीचा शिवसेनेचा उमेदवार मेहकर मतदारसंघामध्ये हरला समजा, ते कोणते कारण असतील काय असतील हा नंतरचा विषय झाला, हार जीत झाली. येणाऱ्या नगरपालिका आणि पंचायत समितीच्या निवडणुकीला सामोरे जात असताना ही जी हार झाली याचा काही परिणाम पदाधिकारी आणि कार्यकर्त्यावर होईल का? मोठ्या उमेदीनं हे लोक कामं करतील, त्यांची हिंमत हरेल, काय राहील तुमच्या हिशोबात?
साहेब तुम्ही बघितलं आठ तारखेला कृतज्ञता मेळावा झाला, त्याच्यामध्ये जर आपण बघितलं तर सर्व पदाधिकारी आणि कार्यकर्ते त्याच उत्साहात तिथे हजर होते. त्यांनी बघितलं, त्यांना त्यांच्या नेत्यावरती पूर्ण विश्वास आहे, कुठेच त्यांचा किंचितही मनोबल कमी झालेला नाही. उलट आता त्यांनी म्हणजे जे सोबत राहून ज्या लोकांनी त्यांच्यासोबत गद्दारी केली किंवा सोबत राहून ज्या पद्धतीने त्यांनी त्यांना मिसगाईड केलं, आता ते परत होणार नाही. त्यातून एक लेसन तर त्यांना मिळालेलंच आहे. त्याच्यामुळे आता एक हाती नगरपालिकेवरती शिंदे सेनेचा झेंडा राहील, मी तुम्हाला आश्वासित करू इच्छितो.
तुम्ही एक वकील आहेत, राष्ट्रवादीमध्ये जिल्हा कार्यकारिणीवर तुम्ही काम केलेलं आहे, म्हणजे एक राजकीय अनुभव तुम्हाला चांगला आहे. जे सिद्धार्थ खरात साहेब येतं विद्यमान आमदार आणि हारलेले रायमुलकर साहेब, रायमुलकर साहेबांच्या कार्यकाळात जी काम आणलेली येतात चार साडेचार हजार कोटीची, त्या कामाचं उद्घाटन खरात साहेबाकडून होत आहे. ह्या गोष्टी तुम्हाला कितपत योग्य वाटतात?
साहेब, आता आपण जर बघितलं तर म्हणजे निवडणूक पार पडल्यानंतर म्हणजे कुठलाही समजा एखादा अधिकारी असो किंवा एखादा पदाधिकारी असो, जोपर्यंत लिगली त्यांच्या हातामध्ये चार्ज येत नाही तोपर्यंत त्यांना कुठलीही घोषणा करता येत नाही. आणि मला तरी असं वाटतं की महाविकास आघाडीच्या पदाधिकाऱ्यांनी काल दिनांक काहीतरी समथिंग आठ का काहीतरी तारखेला त्यांनी शपथविधी घेतलेला आहे. तोपर्यंत म्हणजे ते निवडणूक जरी जिंकले असतील तोपर्यंत या मतदारसंघाचे ते आमदार नव्हते. आणि त्यांनी याच्या अगोदर जे फिरून त्यांनी जे घोषणा केलेल्या आहेत त्या घोषणा त्यांना कायदेशीर करता येत नाही असं तरी मला तरी वाटतं.
आमच्या विदर्भ सत्यजित चॅनलच्या माध्यमातून येणाऱ्या नगरपालिका किंवा पंचायत समिती जिल्हा परिषद करिता तुम्ही काय आवाहन कराल?
साहेब, आपण जर बघितलं पंचायत समिती जी आहे ती इथे शिंदे सेनेच्याच ताब्यात होती. त्याच्यानंतर जिल्हा परिषद बघितले तेही शिंदे सेनेच्या ताब्यातच आहे आणि पुढेही भविष्यात ते आमच्याच ताब्यात राहणार आहे साहेब. आणि कार्यकर्त्यांमध्ये त्याच्याबद्दल उत्साह आहे, नेत्यावरती त्यांचा संपूर्ण विश्वास आहे.
हे होते विनोद भाऊ नरवाडे, वकील साहेब आहेत आपल्यासोबत. राष्ट्रवादीमध्ये बी काम केलं त्यांनी आणि आता शिवसेनेमध्ये आदरणीय केंद्रीय मंत्री प्रतापराव जाधव साहेब आणि संजय रायमुलकर साहेब आमदार यांच्या नेतृत्वामध्ये ते शिवसेनेमध्ये आले आहेत. एक सर्व प्रश्नाला म्हणजे विधानसभा, महाराष्ट्राचे राजकारण, येणारी नगरपालिका, जिल्हा परिषद, पंचायत समिती या संदर्भात त्यांनी अतिशय अभ्यासपूर्ण मांडणी केली आणि येणाऱ्या नगरपालिका, पंचायत समिती, जिल्हा परिषदवर शिंदे शिवसेना पक्षाचा झेंडा राहील असे त्यांनी सांगितले. तुम्ही वेळात वेळ काढून आमच्याशी बोलले त्याबद्दल तुमचे धन्यवाद.